महेशने जसं लग्नाच्या घरात पहिलं पाऊल टाकलं तशी त्याची नजर आपली बायको पल्लवीला शोधू लागली. पल्लवी एका खुर्चीवर मोरपंखी रंगाची पैठणी साडी घालून बसली होती. त्या साडीमध्ये पल्लवी खूपच सुंदर दिसत होती. महेश आपल्या बायकोला आज पूर्ण सहा वर्षानंतर पाहत होता. महेश सोबत आलेला त्याचा दहा वर्षाचा मुलगा अर्जुन आपल्या आईला बघून आईच्या जवळ गेला. आश्चर्याची गोष्ट होती की महेश त्याच्या मेहुण्याच्या मुलीच्या लग्नात आला होता. सहा वर्षापूर्वीच त्याने पल्लवीसोबत त्याचे सर्व संबंध तोडले होते. सहा वर्षापासून महेश आणि पल्लवी घटस्फोट न घेता एकमेकांपासून वेगळे राहत होते. महेशला माहीत होतं की या लग्नात आल्यावर त्याची भेट पल्लवीसोबत नक्कीच होईल. त्याने घरीच विचार केला होता की जेव्हा माझी नजर पल्लवीवर पडेल तेव्हा मी पल्लवीला इग्नोर करेल. त्यामुळे खुर्चीवर बसलेल्या पल्लवीला इग्नोर करून तो आतमध्ये गेला. आत गेल्यानंतर त्याच्यासमोर त्याची आठ वर्षाची मुलगी मनस्वी त्याला दिसली आणि ती देखील पप्पा म्हणून त्याच्या मिठीत गेली. महेशने पण त्याच्या मुलीला खूप प्रेमाने मिठीत घेतलं होतं. महेश आणि पल्लवी दोघे पण एकाच शहरात राहत होते, तरी देखील ते एकमेकांना भेटत नव्हते. जेव्हा त्यांना मुलांना भेटायचं असेल तेव्हा ते मुलांच्या शाळेत जाऊन त्यांना भेटत होते. महेश त्याच्या वडिलांचा बिझनेस सांभाळत होता. त्याची आर्थिक परिस्थिती खूप चांगली होती, परंतु त्यांचं वैवाहिक जीवन संपुष्टात आलं होतं. पल्लवी एका बँकेत मॅनेजरच्या पदावर नोकरी करत होती. खरं तर या दोघांचं नातं तुटण्याचं एकच कारण होतं, ते म्हणजे पल्लवीची नोकरी. पल्लवीला नोकरी करण्याची इच्छा होती, पण महेशने पल्लवीला नोकरी करण्यासाठी स्पष्टपणे नकार दिला होता. महेशने पल्लवीला आधीच सांगितलं होतं की जर तू नोकरी केलीस तर मी तुला माझ्या आयुष्यातून काढून टाकेल. महेशची अट पल्लवीने देखील मान्य केली होती. तिने देखील आपलं वैवाहिक जीवन सुखी ठेवण्यासाठी नोकरी करण्याचा विचार मनातून काढून टाकला. पण एक दिवस जेव्हा पल्लवी स्वतःसाठी काही शॉपिंग करून घेऊन आली तेव्हा पल्लवीची सासू पल्लवीला म्हणाली की माझ्या मुलाच्या पैशावर तू मज्जा मारत आहेस, तुला जे पाहिजे ते खरेदी करून आणत आहेस, तुला घरी बसून माझ्या मुलाच्या पैशावर खायला मिळत आहे म्हणून तुला लय माज आला आहे. सासूचं हे बोलणं पल्लवीच्या मनाला खूप लागलं होतं. पल्लवी एक स्वाभिमानी मुलगी होती. तिचं शिक्षण लग्नाआधीच झालं होतं. सासूच्या टोमण्याला कंटाळून शेवटी तिने गुपचूप एका बँकेत इंटरव्ह्यू दिला होता. तसेच एकदा मूड पाहून तिने महेशला पण हे सांगितलं की माझं सिलेक्शन झालं आहे, मला नोकरी करायची आहे. पण महेशने एक अट ठेवली की तू जर तिकडं नोकरी जॉईन केलीस तर इकडे आपलं नातं कायमचं संपेल. महेशने नकार दिल्यानंतर देखील पल्लवीने हट्टाने ती नोकरी जॉईन केली.
कारण यावेळी गोष्ट तिच्या स्वाभिमानाची होती. त्या दिवशी त्या दोघांचे रस्ते वेगवेगळे झाले. पल्लवी तिच्या मुलीला घेऊन ते घर सोडून निघून गेली. मुलाला महेशजवळच सोडून ती गेली. सुरुवातीला ती भाड्याच्या घरात राहत होती, परंतु हळूहळू करून तिने स्वतःसाठी एक घर घेतलं. आता सहा वर्ष झाले होते ते एकमेकांशिवाय जगू शकत होते. परंतु आश्चर्याची गोष्ट होती की दोघांपैकी एकाने सुद्धा आजपर्यंत घटस्फोट घेण्याचा प्रयत्न केला नाही. ते दोघं अजून पण समाजाच्या कायद्याच्या नात्याने नवरा बायकोच होते, परंतु हट्ट आणि इगोच्या कारणामुळे त्या दोघांमध्ये दुरावा निर्माण झाला होता. असं पण नव्हतं की त्यांच्या नातेवाईकांनी आणि घरच्यांनी त्या दोघांना समजवण्याचा प्रयत्न केला नाही. एवढं सांगून पण ते दोघं ऐकले नाहीत. ते दोघेही आपापल्या मतावर ठाम होते. महेशचे आपल्या सासरी अजून पण संबंध चांगले होते, त्यामुळे मेहुण्याच्या मुलीच्या लग्नाची पत्रिका दिल्यानंतर तो लग्नाला जाण्यासाठी तयार झाला. महेशने आतमध्ये गेल्यावर पाहिलं की मुलीला हळद लावण्याचा कार्यक्रम सुरू होता. सगळे जोडीने नवरीला हळद लावत होते. जेव्हा महेशचा नंबर आला तेव्हा महेश एकटाच नवरीला हळद लावत होता. हे बघून त्याची मेहुणी महेशच्या शेजारी उभी राहून नवरीला हळद लावणार होती. जेव्हा पल्लवीने हे पाहिलं तेव्हा तिला काय झालं काय माहीत, एका मिनिटाच्या आतमध्ये ती महेशच्या शेजारी येऊन उभी राहिली आणि त्या दोघांनी मिळून नवरीला हळद लावली. सहा वर्षानंतर हे पहिल्यांदा असं घडत होतं की ते दोघं एकमेकांच्या एवढ्या जवळ उभे होते. जेव्हा महेशच्या शेजारी पल्लवी उभी राहिली तेव्हा महेशला जाणवलं की अजून पण ती तेच परफ्यूम लावत आहे जे आधी लावत होती. त्याच्या मनात जुन्या आठवणी ताज्या होऊ लागल्या आणि त्याला त्या आठवणी परेशान करू लागल्या. पल्लवीने पण हे ओळखलं की महेशच्या हातामध्ये तेच ब्रेसलेट आहे जे पल्लवीने त्याच्यासाठी खरेदी करून आणलं होतं. आजपर्यंत महेशने ते ब्रेसलेट त्याच्या हातातून काढलं नाही. पल्लवी विचार करते की आम्ही दोघं किती पण लांब असलो तरी आम्ही एकमेकांना कधीच विसरू शकत नाही. नंतर फोटो काढायच्या टायमाला दोघांनी असा पोज दिला की त्या दोघांमध्ये खूप सारं प्रेम आहे. थोड्या वेळानंतर पल्लवीची बहीण पल्लवीला म्हणाली की हे काय ताई, तू जिजूंना तर सोडलं आहे ना, तरी त्यांच्या शेजारी जाऊन उभी का राहिलीस? यावर पल्लवी काहीच बोलली नाही. ती तिच्या बहिणीकडे फक्त रागाने बघत होती. रात्रीच्या वेळी जेव्हा सगळे झोपले होते तेव्हा पल्लवी तिच्या मुलीला मनस्वीला म्हणाली की बाळा, जाऊन बघ बरं, तुझे बाबा ज्या खोलीत झोपले आहेत त्या खोलीतला फॅन चालू आहे का नाही. जर नसेल तर मला येऊन सांग, कारण की त्यांना फॅनशिवाय झोप येत नाही. मग थोड्या वेळानंतर मनस्वीने येऊन पल्लवीला सांगितलं की पप्पांच्या खोलीमध्ये फॅन नाही. तेव्हा पल्लवीने एका मुलापाशी टेबल फॅन पाठवून त्या खोलीत लावायला सांगितलं. थोड्या वेळानंतर पल्लवीने पुन्हा मनस्वीला सांगितलं की फॅन लावला आहे का नाही ते बघून ये.
मनस्वी बाबांच्या खोलीत गेली आणि पाहिलं की तिचे बाबा अजून जागेच होते. तिने पाहिलं की फॅन लावला आहे. मग तिचे बाबा म्हणाले की मनस्वी बाळा, काही काम होतं का? पल्लवीने मनस्वीला सांगितलं होतं की माझं नाव बाबाला सांगू नकोस, तरी पण लहान मुलं आपलं खरं बोलतच असतात. त्या मामापाशी फॅन दिला होता तो लावला आहे का नाही हे पाहण्यासाठी मला मम्मीने पाठवलं आहे, असं तिने महेशला सांगितलं. महेशला हे ऐकून मनातल्या मनात खूप आनंद झाला. तो विचार करू लागला की पल्लवीला अजून पण माझी काळजी आहे. मीच हट्टी आणि खडूस आहे, ती एक चांगली बायको आहे. मी तिच्यावर नोकरी करू नको म्हणून जबरदस्ती करायला नको होती. सगळ्यांना आपल्या मर्जीने जगण्याचा अधिकार आहे, असा विचार करता करता महेश झोपी गेला. रात्रीचे बारा वाजले होते. पल्लवीचं मन झालं की एकदा महेशला पाहावं. महेशला झोप आली का नाही हे तिला पाहायचं होतं. खूप वर्षानंतर तो माझ्या माहेरी आला आहे, त्यामुळे नवरा नाही, कमीत कमी पाहुणा आहे म्हणून तरी मला त्याची काळजी घ्यावीच लागेल. ती हळूच महेशच्या खोलीबाहेर येऊन थांबली. तिने पाहिलं तर महेश झोपला होता. ही तीच खोली होती ज्या खोलीमध्ये लग्न झाल्यावर माहेरी आल्यावर हे दोघं राहत होते. त्या खोलीत त्या दोघांच्या खूप आठवणी होत्या. पल्लवी खिडकीपाशी आली. महेशला लाईट लावल्याशिवाय झोप येत नव्हती, त्यामुळे आज पण तो बल्ब लावूनच झोपला होता. त्याला पाहून पल्लवीच्या डोळ्यातून अश्रू आले. ती विचार करू लागली की मी महेशच्या कुशीत त्याच्या हातावर डोकं ठेवून झोपत होते, पण आज इतकी वर्ष झालीत मला हे सुख भेटलं नाही. नोकरी करण्याच्या नादात वैवाहिक जीवन खराब झालं. मी विनाकारण नोकरी करण्याची जिद्द केली. अशा नोकरीचा काय अर्थ की ज्यामुळे मला माझे सगळे सुख सोडावे लागले. ती भरल्या डोळ्यांनी तशीच महेशकडे पाहत होती. एक वेळेस तिच्या मनात आलं की सगळा इगो, राग सोडून त्याच्या मिठीत जाऊन झोपावं. तो अजून पण माझाच आहे. आम्ही घटस्फोट अजून घेतला नाही. आज पण मी त्याचीच बायको आहे. पण जशी महेशने कूस बदलली तशी पल्लवीच्या हृदयाची धडधड सुटली आणि ती घाबरत तिच्या खोलीमध्ये गेली आणि मग पाणी पिऊन ती थोडी शांत झाली. दुसऱ्या दिवशी संगीत कार्यक्रम होता. संध्याकाळी पल्लवीने महेशच्या आवडीची पिंक कलरची साडी घातली. त्या साडीमध्ये पल्लवी खूपच सुंदर दिसत होती. महेश तर तिला बघतच राहिला. पल्लवी सोळा शृंगार करून एका नवीन नवरीसारखी दिसत होती. तिला पाहून कोणी म्हणू शकत नव्हतं की ही दोन लेकरांची आई आहे. पल्लवीला गाणं खूप छान म्हणता येत होतं. शाळेत असताना संगीतामुळे तिला खूप मेडल भेटले होते. जेव्हा नवरीने डिमांड केली की आत्या तू पण काहीतरी गाणं म्हण, तेव्हा पल्लवी एक मस्तपैकी गाणं म्हणू लागली. ते गाणं असं होतं की त्या गाण्यामध्ये तिच्या सगळ्या भावना लपलेल्या होत्या. जणू काही ती मनात साठवलेलं सगळं आपल्या नवऱ्याला सांगण्याचा प्रयत्न करत होती. संगीतामध्ये जादू असते आणि ती जादू महेशवर होत होती. सुंदर गाणं ऐकल्यानंतर सगळे टाळ्या वाजवू लागले. परंतु अचानक महेशला काय झालं कुणास ठाऊक, तो तिथून उठून दुसरीकडे गेला.
गाणं म्हणताना पल्लवीची नजर महेशवर पडली. जेव्हा महेश निघून गेला तेव्हा पल्लवीने तिचं गाणं बंद केलं. तिची नजर महेशला शोधू लागली. त्याला शोधत शोधत ती बाहेर आली, तरी पण तिला तो कुठेच दिसला नाही. मग पल्लवी महेशच्या खोलीत आली. त्याच्या खोलीत पाहिल्यानंतर पल्लवी तिथेच थांबली, कारण की महेश रडत होता. त्याच्या हातात रुमाल होता. तो सारखं सारखं त्या रुमालाने आपले डोळे पुसत होता. पल्लवीने त्याला पहिल्या वेळेसच असं रडताना पाहिलं होतं. तिला राहवलं नाही आणि ती महेशच्या समोर येऊन उभी राहिली. समोर पल्लवीला पाहून महेश जरा दचकला. त्याने पटकन रुमाल खिशात ठेवला आणि नॉर्मल होण्याचा प्रयत्न करू लागला. पल्लवी एकटक त्याच्या चेहऱ्याकडे पाहत होती. महेशने घाबरून दुसरीकडे तोंड फिरवले, परंतु पल्लवी अजून परत त्याच्या समोर उभी राहिली. हिंमत करून पल्लवी म्हणाली की तुम्ही आता रडत होतात का? यावर महेश म्हणाला की नाही, माझ्या डोळ्यात काहीतरी गेलं होतं. यावर पल्लवी म्हणाली की तुमच्यासाठी मी पाणी आणू का? महेश म्हणाला नको. मग पल्लवी परत माघारी त्या खोलीतून जाऊ लागली, तर तिला पाठीमागून आवाज आला की पल्लवी माफ कर गं मला. पल्लवी त्या क्षणी तिथे थांबली. पाठीमागे न वळता ती म्हणाली की कशामुळे तुम्ही मला असं बोलत आहात? महेश म्हणाला की माझ्या चुकीमुळे, माझ्या इगोमुळे. यावर पल्लवी म्हणाली की आता काय त्याचा उपयोग आहे? तुम्ही मला पिंजऱ्यामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करत होतात, त्यामुळे माझी घुसमट होत होती आणि म्हणूनच मी बाहेर निघण्याचा प्रयत्न केला. यावर महेश कळवळीने म्हणू लागला की ती माझी चूक होती, मी स्वार्थी झालो होतो. मला वाटत होतं की माझ्याशिवाय तुला कोणी दुसऱ्यांनी पाहू नये. बाहेर पडल्यामुळे सगळ्या पुरुषांची नजर तुझ्यावर पडेल आणि जेव्हा कोणी दुसरा पुरुष तुला पाहायचा तेव्हा मला खूप वाईट वाटत होतं. मला माहीत होतं की तू एक चांगली बायको आहे, तुझं मन एकदम निर्मळ आहे, पण आता काहीच फायदा नाही, आता आपण खूप लांब गेलो आहे. महेश पल्लवीच्या समोर येऊन उभा राहिला आणि कानाला धरून गुडघ्यावर बसून म्हणाला की प्लीज पल्लवी, तू माझ्या आयुष्यात पुन्हा परत ये. आता मला कळून चुकलंय की मी तुझ्याशिवाय अपूर्ण आहे. आपल्या नवऱ्याचं हे बोलणं ऐकून तिच्या मनात खूप आनंद झाला. पण ती बायकोच काय ज्या बायकोला नखरे येत नाही. ती मुद्दाम म्हणाली की मी आता तुमच्याशिवाय जगायला शिकली आहे, त्यामुळे तुम्ही मला विसरून जा. एवढं म्हणून पल्लवी त्या खोलीच्या बाहेर जाऊ लागली. तेव्हाच महेशने तिचा हात धरला. सहा वर्षानंतर नवऱ्याचा स्पर्श झाल्यामुळे तिच्या हृदयाची धडधड वाढली होती. ती हळू आवाजात म्हणाली की माझा हात सोडा, मला जाऊ द्या. पण महेशने तिच्या हाताला ओढून तिला त्याच्या मिठीत घेतलं. मग पल्लवी त्याच्या गळ्यात पडून रडू लागली. महेश पण खूप रडू लागला. महेश म्हणाला की पल्लवी, खूप मिस केलं गं मी तुला, तुझ्याशिवाय खूप एकटा पडला होतो मी.
नाही जगू शकत तुझ्याशिवाय. पल्लवी म्हणाली की मी पण रोज तुमची वाट पाहत होती. महेश म्हणाला, माझं मन तुझ्याजवळ येण्यासाठी म्हणत होतं, पण माझा इगोमध्ये आडवा आला होता, मला तुझ्याजवळ येऊच देत नव्हता. यावर पल्लवी म्हणाली की आपल्या तरुणपणाचे सहा वर्ष आपण आपल्या स्वार्थापायी पाण्यात घालवले. महेश म्हणाला की आता आपल्या आयुष्यात कसला पण स्वार्थपणा आणायचा नाही आणि मी येऊन पण देणार नाही. यावर पल्लवी म्हणाली की आता मला तुमच्यापासून कधीच दूर करू नका. महेश म्हणाला की वचन देतो, शेवटच्या श्वासापर्यंत मी तुझ्यासोबत राहील, तुला कधीच स्वतःपासून दूर करणार नाही. मित्रांनो, पती पत्नीचे नाते हे जगामध्ये सगळ्यात वेगळे आहे, कारण हेच नातं असं आहे जे एकमेकांना समजू शकतं, एकमेकांची काळजी घेऊ शकतात. पती पत्नीचं हे एकमेव नातं असं आहे जे सुखदुःखात नेहमी एकमेकांच्या सोबत असतात. म्हणून मित्रांनो, आयुष्यात आपल्या जोडीदारासोबत गैरसमज करून घेऊ नका, त्यांच्याशी भांडू नका. मित्रांनो, आता तुम्हीच सांगा, जी चूक महेश आणि पल्लवीने केली ती योग्य होती किंवा अयोग्य, ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळेल आणि आम्ही अशाच छान छान कथा तुमच्यासाठी घेऊन येऊ. धन्यवाद.